रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
माझी पहिली प्रतिक्रिया आहे, धनंजय मुंडेंना संधी जर दिली पक्षाने तर मी त्याच्याबद्दल निश्चितपणानं त्यांना शुभेच्छा देतो. धनंजय मुंडे माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत. त्यांच्या वडिलांच्या बरोबर मी राजकारण केलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांना संधी मिळाली तर मला वाईट वाटण्याचं काही कारण नाही. परंतु बीड जिल्ह्यामध्ये आमचे जे काही राष्ट्रवादीची पक्षश्रेष्ठी आहे त्यांनी नेहमीच मराठा समाजाला डावलण्याचं काम केलेलं आहे. हे गेल्या 40 वर्षाचा इतिहास आहे आणि ही खंत मी कुठंतरी समाजाची बोलून दाखवलेली आहे.
काही याबाबत काही पक्षश्रेष्ठीशी तुमचं काही एक बोलणं वगैरे झालेलं आहे किंवा पुनर्विचार केला पाहिजे, एक ज्येष्ठ म्हणून तुम्हाला संधी दिली पाहिजे अशी मागणी?
नाही नाही नाही, ह्याच्या बाबतीत मला संधी मिळावी म्हणून मी हे बोललेलो नाही आहे. मी समाजाची खंत व्यक्त केलेली आहे, जी वस्तुस्थिती आहे ती सांगितलेली आहे. आता ह्याच्या बाबतीत पक्षश्रेष्ठी जर माझ्याशी चर्चा केली तर मी हीच बाजू त्यांच्यासमोर परत प्रकर्षाने मांडीन.
काल मेळावा झाला आणि मेळाव्यामध्ये धनंजय मुंडे यांनी बोलताना म्हटलेलं आहे की जिल्ह्याची बदनामी आणि त्याचबरोबर मला टार्गेट आपल्याला करायला पाहिजे होतं, मात्र माझ्या जातीला देखील टार्गेट केलं. 200 दिवस मी हे सहन केलं, मात्र दुसऱ्यांनी सहन केलं नसतं.
हे पहा, धनंजय मुंडे साहेब जे बोलत आहेत ते वस्तुस्थितीला धरू नये असं मला वाटत नाही. कुणीही त्यांची बदनामी केलेली नाही. ज्या निर्घृण हत्या झाल्या या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राने बघितल्या आणि त्याच्यामुळं त्या बातम्याच्या संदर्भात बीड जिल्ह्यात चालणारं जे काही गुन्हेगारी आहे, अवैध धंदे आहेत, त्याच्यातून म्हणजे राजकीय काही लोकांनी त्याचा फायदा उठवला, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्याबद्दल बोललं तर काय बीड जिल्ह्याची बदनामी होते असं म्हणायचं काही कारण नाही आहे. ही ज्या घटना घडलेल्या आहेत त्या तर काय आम्ही घडवलेल्या नाहीत. ज्या घडल्यात त्या घडल्यात. आता त्या गुन्हेगाराला शासन करा असं म्हणणं काही म्हणजे बदनामी करण्यासारखं आहे असं मला वाटत नाही. आम्ही फक्त संतोष देशमुख स्वर्गीय सरपंच आणि महादेव मुंडे एक सर्वसामान्य व्यापारी यांच्या हत्या ज्या झाल्या त्या हत्येतले गुन्हेगारांना शासन मिळावं एवढंच आमचं म्हणणं आहे. त्यात आम्ही काय बदनामी केली जिल्ह्याची?
एक शेवटचा प्रश्न आहे, महादेव मुंडे यांची हत्या होऊन 22 महिने पूर्ण झालेत, रस्ता रोको आंदोलन झालं, मात्र अद्याप आरोपी निष्पन्न होत नाहीत आणि ज्या लोकांनी सगळ्या गोष्टी बघितल्यात त्यांना देखील त्यांचे जबाब नोंदवलेत, मात्र पोलीस कारवाई करत नाहीत. नेमके दबाव कोणाचा?
आणि हा दबाव आहे का पोलीस प्रशासनाचा अपयश आहे हे काय मला सांगता येत नाही, परंतु निश्चितपणानं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी वेळोवेळी जाहीर केलेलं आहे, विधानसभेत जाहीर केलेलं आहे. परवासुद्धा अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित झाला तेव्हा मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले की कुठल्याही गुन्हेगाराला आम्ही पाठीशी घालणार नाही. त्याचा प्रत्यय आपल्याला संतोष देशमुख यांच्या हत्येत आलेला आहे. आता सगळं न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. सरकारने कुठल्याही दबावाला किंवा कोणाला संरक्षण देण्याचा प्रयत्न केला नाही. जी काही वस्तुस्थिती आहे त्याप्रमाणे कारवाई चालू आहे, त्याच्यामुळे शंका घ्यायचं काही कारण नाही. परंतु महादेव मुंडेच्या हत्येला 22 महिन्यानंतरही गुन्हेगार सापडत नाही, हे पोलीस प्रशासनाचं फार मोठं अपयश आहे असं मला वाटतं.
ओके.
चला, धन्यवाद, आभारी आहे.
फक्त आता यानंतर बोलताना एका
आता महेंद्रकर माझ्याकडे एकटे आले, ऐका जरा, असं महेंद्रकर एकटे आले आणि त्याने मला म्हणलं की बाबा तुमची मुलाखत घ्यायची आहे, तर मी
नाही नाही, एकट्याचा विषय
हा, ते बरोबर.
नाही म्हणणार आहे का?
त्यांनी ठरवून नाही बोललेलं ना.
नाही, तुम्ही सांगा ना. आता तसा हा आला
बरोबर.
मोरे.
उद्धव मोरे, तो म्हणला मी स्वतःचं चॅनल सुरू केले, मला मुलाखत पाहिजे.
हा.
मी सगळे म्हणजे मित्राप्रमाणेच आहेत माझे. म्हणजे मग ते आता ते बाय चान्स त्याचं म्हणजे आला आणि मी बोलून गेलो एवढंच.
नाही, हे जाणंही गरजेचंच होतं.
हां
हे जाणंही गरजेचंच होतं महाराष्ट्रामध्ये तुमचं वक्तव्य.
हे बोलणं सुद्धा गरजेचं होतं.
हां, मग त्यांनी तो आला, त्यांनी मुलाखत.